आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. उद्व्यापी आंदोलन करायचं असेल तर बॉर्डरवर जाऊन यावं, तिथं आंदोलन करा. भाजप नेते खासदार अनिल बोंडे यांचं उबाठा गटाला सडेतोड उत्तर. यांनी शिकवू नये. उबाठा ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसतो त्या काँग्रेसनं निषेधाच्या खलिदा पाठवण्याशिवाय काही केलं नाही. सव्वीस अकरामध्ये दीडशे लोक मरण पावली. यांनी काय पाठवलं? निषेध, पण उत्तर दिलं नाही. उबाठाच्या आंदोलनाच्या इशाऱ्यावरून अनिल बोंडे आक्रमक. सीमेवर आजही सक्त निर्देश आहेत. गोली आई तो उसका गोले उत्तर दिया जाएगा.
तर ठाकरेंची सेना आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. अ, काय सांगणार आहात त्या संदर्भात आपण?
उबाठा उपद्व्याप उपद्व्याप करणारच आहे, परंतु त्यांनी सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय लक्षात घेतलं पाहिजे. हे काही थेट भारत पाकिस्तानचा सामना नाहीये. आशियाई कप मध्ये आपण खेळतोय आणि ते इतरही देशांसोबत खेळणार आहे आणि त्यासोबतच पाकिस्तान जर आला त्या नंबरमध्ये तर त्याला काय पास ऑन देणार आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यासोबत खेळल्या जाणार आहे. आणि यांनी शिकू नये. हे ज्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसतात त्या काँग्रेसवाल्यांनी निषेधाचा खलिता पाठवण्याशिवाय दुसरं काही केलं नाही. सव्वीस अकरामध्ये दीडशे लोक मरण पावले, आपले सैनिक मरण पावले, पोलीस मरण पावले. यांनी काय पाठवलं? निषेध, पण उत्तर दिलं नाही. पहलगाममध्ये पंचवीस हिंदू मरण पावल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंचवीस मिनिटाचा एअर स्ट्राईक जो केला त्यामध्ये शंभरपेक्षा जास्त अतिरेकी मारले गेले, अतिरेक्याचे अड्डे उद्ध्वस्त झाले. एवढंच नाही तर ज्या ठिकाणाहून मिसाईल फेकू शकत होते तेच विमानतळ उद्ध्वस्त केले. आणि आजही सीमेवर सक्त निर्देश आहे, गोली आई तो गोली का जवाब गोले से दिया जाएगा. आणि म्हणून अशा करारी प्रधानमंत्र्याच्या पाठीमागे उभं राहणं सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे, उपद्व्याप करणं नाही. आणि उपद्व्यापी आंदोलन करायचं असेल तर जरा बॉर्डरवर जाऊन या म्हणा, तिथे आंदोलन करा.